आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत ड्रॅगन फ्रूटमध्ये. तर आपण जाता जाता मला प्लॉट दिसला हा, तर एकदम सुंदर पद्धतीचा प्लॉट आलेला आहे. ड्रॅगन फ्रूट म्हणलं तर सगळ्याच आवडी सगळ्यांच्याच आवडीचं हा म, फळ आहे. तर आपले शेतकरी आहेत जाधवर साहेब, यांच्या शेतातला हा प्लॉट आहे. तर आपण बघू शकता किती सुंदर आलेला आहे. जाधवर साहेब, आपण हा प्लॉ ह्याला शेणखत काय काय टाकलेलं आहे आपण?
शे अगोदर कोंबडी खत टाकलं, पुन्हा नंतर शेणखत टाकलं.
हा. बर.
आणि शेणखत टाकून तुम्हाला तुम्हाला सांगतो, ह्याच्यावर पाचटीचा थर दिला, सोयाबीनचं बुसकट टाकलं.
बरोबर. हे पाचटीचा थर आपण गवत कमी येण्यासाठी आणि पाणी.
हां हां गवत आणि ह्याच्यात पुन्हा घाण होत नाही, पाणी त्याच्यात जिरत आहे जागोजाग, आणि हे कुजलेलं ख खत रा खत बनत आहे पुन्हा ह्याचं.
हा. हा प्लॉट किती दिवसाचा आहे जाधवर साहेब?
बारा महिने, एक वर्ष, एक वर्ष पूर्ण झालेलं आहे याला.
बारा महिने. आत एक वर्ष झाले. बरोबर बरोबर.
हा
आपला प्लॉट सुंदर पद्धतीचा आलेला आहे हा. ह्याला फळ कधी लागल?
सहा महिन्याच्या आत लागते.
आता ह्या वर्षी लागायला पाहिजे.
या या वर्षी लाग नाही, गेल्या वर्षीच लागलेत, पण पंचवीस तीस फळ लागलं होतं.
बरोबर. किती काय आलं ते फळ? बरोबर. एका झाडाला का?
मग हा ये नाही नाही प्रत्येक झाडाला हा एक हा पण भरपूर लागणार.
प्लॉटमध्ये पंचवीस तीस आलेले. तर ह्या वर्षी भरपूर लागेल.
हा पुन्हा ह्याची छाटणी तुम्हाला सांगतो, महिन्यात दोन दोनदा करावं लागते.
आपला प्लॉट बी खूप सुंदर आलेला आहे.
हे बुडात जी हे अशा हे अशा अशा फरांब्या येतात, तर ह्या छाटून काढलेल्या आहेत सगळ्या.
हे खाली आलेले. हा. बरोबर बरोबर.
हां अशा फुटत आहेत त्या बाजूला, त्या काढावंच लागतात त्या बाजूला, हे काय बुडातून त्या फूट होते त्याची, आणि फूट झाल्यानंतर ते कापावंच लागतंय कात्रीनं, काच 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 कापून घ्यायचं, तर त्याची वाढ होती.
बुडातून
पण
हे आपला प्लॉट बघू शकता, हे तलवारीसारखं वाढलेलं आहे.
तलवारीच्या पूर्ण तलवारीच्या.
हा
आता हे तुम्हाला सांगतो, फळ लागलं समजा, ह्या इथं इथं फळ लागतंय, हे पुढला भाग कातरून घ्यायचा आणि ह्याचं बेणं तयार होतंय,
हा हा. बरोबर. म्हणजे डबल फायदा.
डबल फळ. आणि हे बेणं पुन्हा जातंय विकत आहे शेतकऱ्यांना, कोणाला लावायचे.
जा विकत आहे ते पण बेन.
फळ आले होते आणि कारखान्याचे एम डी साहेब आले होते, म्हणले बाग म्हणजे बागच आणला.
हा. बरोबर. नंबर एक प्लॉट आलेला आहे तुमचा.
आणि ह्या बागाचा हो हा
हे दिसतात दिसते आपण बघू शकता हा कशा पद्धतीने आलेला आहे हा. बघा कसला तलवारीसारखंच पडलेला आहे.
हा.
एक एक कोंब आहे.
आणि हे लावण्यात तुम्हाला सांगतो, हे वीस वर्ष बिन पंचवीस वर्ष बी बाग राहू शकतो.
अं, वीस पंचवीस वर्ष चालतो एकदा लावलेला बाग.
एक एकदा लावून.
बर बर बर.
पुन्हा ह्याचा काय जे आपल्याला योगानं खर्च करायचा तेच करायचा. हा
बरं, हे आपण खत हे ड्रीप वाटत सोडता सगळे, ठिबक वाटत.
हा हे सगळ्या ड्रीप होतात. हां आप अगोदर टाकलेले ते समजा, हे हे अगोदर काय पोटॅश, हा हे दाणेदार ते, हां ते काय, हां हे आता टाकलंय, म्हणजे ह्या ह्याच्या इग्रत आहे ते.
हा. अं, ह्याच्यामध्ये ना. हा हा. हे खत रासायनिक खत टाकलेले ते. बर बर बर.
आणि ह्याला कंपोस्ट खताचा पुन्हा वापर आहे. हे शेणखत ते काय मी आज दोन तीन हायवान आणले शेणखत, तुम्हाला सांगतो ते काय बरमगावून तीन हा हायवान शेत हे आणले.
बर बर बर. हा.
कोंबडी खत टाकलं अगोदर, कोंबडी खत झाल्याच्या नंतर पुन्हा आता हे शेणखतचा डोस दिलाय.
आणि काल फवारणी केली.
फवारणी किती दिवसाला करावं लागते तरी साधारण?
एक महिना दोन महिन्यात समजा बुरशी नाही नाही हे हा बुरशीनाशक हे काय जर्मन ते काय ते बुरशीनाशक.
म्हणजे फवारणी पण जास्त नाही एवढी, बुरशीनाशकची फक्त फवारणी करावं लागेल. हा जर्मिनेटर आणि आपण क्लोरोपायरोपास.
हा दुसरे आहे ना हे काय नाही ते हा ते बुरशीनाशकचेच आहेत ते डबे.
बरं बरं, बुरशीनाशक फक्त फवारलेत आपण.
हा बुरशीनाशक.
प्लॉट सुंदर आलेला आहे.
आणि तुम्हाला सांगतो गाईचं गोमतर
पाण्याचं नियोजन आपण ठिबक वाटच केलेलं आहे पूर्ण. हा, हा, फवारणीसाठी गाईचं गोमतर.
नाही नाही ह्याला म्हणजे दिलेलं आहे झाडाच्या बुडाला एक एक आपलं डबा असा असा डबा आहे ना, त्या या डब्यानं एक अर्धा अर्धा
हा, झाडा झाडाच्या बुडाला दिलेलं आहे. हा हा, अर्धा लिटरचा डब्बा समजा, अर्धा
अर्धा
लिटरचा डबा गोमतर गोमतर गुळ आणि एक दुसरी पावडर आहे काय त्या त्या बघा ती ती काय आहे ती
अर्धा लिटर टाकलेला आहे आपण. हा बर, अं,
सुजला.
आणि एकोणीस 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 खत आहे.
एकोणीस एकोणीस आणि बारा एकसष्ट एक सोडलेला आहे फुटव्यांसाठी.
हा हा
बरं बरं, ते बारा एकसष्ट सोडलेला आहे आणि एकोणीस एकोणीस ते दोन्ही
हा ती एकोणीस एकोणीस ते दोन्ही. आणि तुम्हाला सांगतो गुळ पाव हा ते गोमतर
आणि गुळ आणि गोमतर ह्या क्षारीचं मिश्रण करून आपण झाडाच्या बुडाला सोडलेलं आहे,
टाकले टाकलेले त्याला टॉनिक टॉनिक म्हणून दिलेलं आपलं ते.
टॉनिक म्हणून सोडले.
हा
नाही नाही, अति सुंदर प्लॉट आलेला आहे तुमचा आणि आणखी भरपूर फुटे होईल याला, फुटवाले भरपूर आहे आणि तलगार एकदम अशी कवळकी ह्या प्लॉटला.
हे लय फुटू आहे, लय फुटू आहे. आता हे तुम्हाला आता तुम्हाला सांगतो त्या तिथपर्यंत लावायचं आहे.
हा, ह्याच पलीकड लागवड करायची आहे.
आता हे आता ह्याचं बेणं तयार झालं की मी दोनशे पासष्ट लावलाय, हे काढून टाकणार पुढच्या वर्षी.
हा हा, बरं बरं.
आणि हे दोनशे पासष्ट ते मोडण्यासाठीच केलेलं आपला थोडासा. आणि ते पलीकड हे काय ते काय मेडी आणून ठेवल्यात
हा, आणखी आपल्याला प्लॉट लागवड करायचा आहे.
चार पाचशे हा करायचा.
अति सुंदर प्लॉट आलेला आहे, आपण बी लागवड करू शकता.
हो आता पुढं फळ तुम्हाला सांगतो पुढं फळ बघायसारखं आहे अजून दोन तीन महिन्यात
हा, तीन महिन्यात प्लॉटला फळ लागणार.
खूप फळ. हा वसंत ऋतूत तुम्हाला सांगतो सगळं गर्द बघार फळ.
फळ ह्यामध्ये काय आंतरपीक घेता येते का बरं?
हो घेता येते ना, म्हणजे स्टार्टिंगला काही बी घेता येते.
आपण घेतलेलं आहे का काही आंतरपीक?
हो सोयाबीन तुम्हाला सांगतो ह्याच्यात पुन्हा टरबूज.
हा, टरबूज पण घेतलेलं आहे.
हो
बरोबर. मग फायदा आहे की हे पीक येऊस तर तोपर्यंत हे दुसरं आंतरपीक येत आहे.
तुम्हाला सांगतो स सव्वा लाख रुपयाचे टरबूज झाले.
टरबूज झाले म्हणजे ह्याचा खर्च हे पीक भागवत आहे.
हे काढ हे काढ ह्यानं काढलं.
चांगला हा सुंदर प्लॉट आलेला आहे, जाधवर साहेबांचा प्लॉट आहे आणि ह्यांनी भरपूर मेहनत घेतात, हे रात्रंदिवस ह्यातच आहेत.
हो म्हणजे ह्याचं कष्ट हा याच्यातच आहेत याच्यातच आहे.
हा, भरपूर कष्ट करतात ते, त्यामुळे इतका सुंदर प्लॉट आलेला आहे.
हो आल्या
आणि ह्यांचं म्हणणं आहे तीन महिन्यात प्लॉटला फळ येणारच.
फळ लागत. हा येणार म्हणजे तुम्ही बघा या अक्षरशः
तुमच्या मेहनती तुमच्या मेहनतीमुळे मिळणारच ते तुम्हाला फळ त्याचं.
ऐकून घ्या. आम्ही खाल्ले बी गेल्या वर्षी देवाला मी दाखविले.
हा बरोबर, चांगला अति सुंदर प्लॉट आहे.
फक्त कष्ट करो तुम्ही आणले ते.
हा, नाही तुमच्यामुळेच प्लॉट आलेला आहे.
हा हो आणि बघायला आलेत तुम्हाला सांगतो बरेच येऊ येऊ बघून गेलेत. तर हे म्हणले कैक म्हणले मला पावसात हे हे होते नासत आहे, पण आपल्याच्याला काही झालं नाही.
हा, नाही नाही, तुमची मेहनत आहे
हो मी तुम्हाला सांगतो अगोदर ह्यातलं तण तण कसलंच येऊन देत नाही.
हां, नाही तण कसल्याच प्रकार नाही तुमच्या ह्याच्यात थोडंफार.
बाया लावून लगेच खुरपण. हा, काहीच काहीच नाही. आता तुम्हाला सांगतो मागं खुरपून घेतलं घरच्या घरी बाया दोन बाया लावून आपलं हे करून घ्यायचं.
हां, तर आम्ही इथपर्यंत आलेलो, प्लॉट बघितलेला आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कसा प्लॉट आलेला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा.